परराज्यातून महाराष्ट्रात येणारं मद्य रोखण्याच्या कारवाईत गेल्या दोन वर्षात तिप्पट वाढ झाली आहे, अशी माहिती राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. लोकसभा निवडणूक कालावधीत मद्य तस्करीवर अधिक लक्ष केंद्रित केलंय. तस्करांवर कठोर कारवाई होत असल्याचं त्यांनी सांगितलं. गोवा राज्यातून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर मद्य येतं. अशा मद्य तस्करीवर उत्पादन शुल्क विभागाच्या वतीनं कारवाई केली जाते. त्यासाठी मद्य तस्करांवर एम पी डी ए कायद्याचा बडगा उगारला जातो. पण तरीही मद्य तस्करी थांबलेली नाही. याकडं आज राज्य उत्पादन शुल्क मंत्री नामदार देसाई यांचं लक्ष वेधलं. गेल्या दोन वर्षात मद्य तस्करांविरोधात कारवाई करण्याचं प्रमाण तिप्पट झालंय. तसंच राज्याच्या महसुलात वाढ झाल्याचं त्यांनी सांगितलं. लोकसभा निवडणूक कालावधीत मद्य तस्करांवर अधिक कठोर कारवाई होईल, असंही नामदार शंभूराज देसाई म्हणाले.
गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये दोन हजार चोवीस एकतीस मार्चला मी म मुंबईमध्ये त्याचा रितसर आढावा दिलेला आहे. गतवर्षी जेवढ्या एम पी डीच्या कारवाई झाल्या त्याच्या तिप्पट कारवाया सन तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये झालेल्या आहेत. माझ्या विभागानं मोठ्या प्रमाणामध्ये अवैध मद्य निर्मिती, अवैध मद्य तस्करी, अवैध मद्य वाहतूक याच्यावरती गतवर्षीच्या तुलनेत तिप्पट पद्धतीनं जादा कारवाया केलेल्या आहेत. निवडणुकीच्या कालावधीत सुद्धा राज्य उत्पादन शुल्क विभागानं सीमा तपासणी नाके उभे केलेले आहेत, फ्लाईंग स्क्वॉड उभे केलेले आहेत. अवैध आणि कसल्याही पद्धतीचं ज्या मद्य परमिटेड नाही अशावरती धडक कारवाई करण्याचे आदेश आचारसंहितेपूर्वीच आम्ही प्रशासन माझ्या विभागाच्या प्रशासनाला दिलेले आहेत.